नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण आपल्या महाराष्ट्राचा काय आज थंडी आहे पण तरी सुद्धा आपण बुथ बघितलं तर लोक येतात आणि मला वाटतं लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे काय विजयाचा विश्वास आहे का गेल्या आठ दिवसात तुम्ही चांगली मेहनत केलेली आहे आणि मतदार राजांना आव्हान देखील केलंय आता येईल गेल्या आठ दिवसापासून नाही दु पण निवडणूक विधानसभेची झाल्यानंतर वर्षभरापासून आम्ही रस्त्यावरती आहे आणि जिथं जिथं आम्ही बैठका सभा जिथं घेतल्यात त्याच्यामध्ये लो सर्व लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे मला काल पण तो व्हिडिओ पण माझ्याकडे आलेला आहे त्या संदर्भातलं मी प्रशासनाला ह्या संदर्भातलं बोललेलो पण आहे तिथे मी आणि प्रशासननी दखल घेतली की नाही आत्ता मला कळेल पण जो प्रकार जो व्हिडिओ मध्ये जे लक्षात येते की एक पक्षाचं त्याच्यामध्ये पॉम्प्लेट तिथे सापडलेलं आहे आणि कशा पद्धतीने एखादा हाता झाल्यानंतर लोक निवडणूक घसरल्या हातातून गेल्यानंतर हा प्रकार दिसून येतो हे तुम्ही येते दुसऱ्या पक्षाचं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मैदानात आले होते आरोप प्रत्यारोप झाले मात्र तुमच्या पक्षाचा कुठला वर सांभाळले नाही मी एकटा नव्हतो माझ्यासोबत लोक होते सलीमभाई मायासोबत होते आमच्या पक्षाचे अध्यक्ष मायासोबत होते आणि लोकसोबत असल्यावर काय आहे जर मला असं वाटतं त्यांचे लोकं त्यांच्या अडचणीत आहेत म्हणून त्यांचे वरिष्ठ लोकांना त्यांनी वारंवार तिथं बोलवलं जे काही बोगस मतदान आहे माझं पूर्णपणे बोगस मतदानावरती लक्ष आहे ज्या कर्मचाऱ्यांनी ते जे मतदान जिल्ह्याभरातून जे काही गावातून बोगस मतदान त्याची यादीसुद्धा तयार आहे म्हणून माझी जे बोगस मतदार आहेत त्यांना विनंती आहे की तुम्ही काळजी घ्या बीड शहरामध्ये येताना वैभव नाही गेल्याच्या नंतर त्यांनी बॅगांमध्ये पैसे आणले होते नाही ते काही बघितलं नाही आरो सगळ्याची प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये ला लागलेली ला आहे काय विश्वास असणार याला आमची प्रतिष्ठा नाही ही सर्वसामान्य लोकांची प्रतिष्ठा आहे वया आपण तर बघतो तर आपण त्यांना अनेक निवडणूक बघितले पण या निवडणुकाला मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली शेवटची मी तुम्हाला सांगितलं ना की त्यांची जी नवीन लोक जे त्यांनी घेतलेले आहेत तर ते अडचणीत असल्यामुळे त्यांनी वारंवार त्यांच्या पक्षश्रेष्ठींना बोलले असेल त्याच्यामुळे ते आले असतील क्षीरसागर कुटुंबामध्ये तुम्ही कसे वारंवार हाच प्रश्न विचारतात पण आता प्रत्येक निवडणुकीमध्ये उत्तर लोक देत असतात जर प्रश्नाबरोबर क्षीरसागर मुक्त नगरपालिका असं सुद्धा पक्षाकडून आलं होतं काय नेमकं कारण आहे क्षीरसागर मुक्त केलं मला वाटतं मी लहानपणापासून बघतो वीस पंचवीस वर्षापासून हाच नारा चालतो पण शिरसागर असेल जो काम करेल तो टिकेल yes. okay. yes. प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका